द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू.
कणशी आईलाच कणशी अमेरिका.
करंजा गावचे आगरी
जत्रा कशी वाटली?
नाही, तो 1,00,020 पर्यंत पडलाय, तर थोडा स्वस्त झालेला.
कोली
आज त्याच्या गर्लफ्रेंडसाठी आता पाकिट बघित आहे.
आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली.
किंमत इथून किती आहे पाकिटची?
याची किंमत काय?
आई द्रोणागिरी माऊली
100 राऊंड.
चाव म्याव.
चाव हे बघ, मऊ मऊ.
चला जाऊया राऊली.
आईचा महिमा मोठा, या होरांच्या डोंगरानो, करंजा गावचे भाविक कोळी.
वा. नमस्कार, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या द्रोणागिरी आईची यात्रा आहे आणि उद्या पालखी निघणार आहे.
उद्या सकाळी बावटा.
सकाळी बावटा निघणार आहे आणि बावट्यामध्ये ती धमाल येते एक नंबर. आणि आता आम्ही जस्ट पाया पडून आलेलो आहेत आणि आता खाली चाललेलो आहे जत्रामध्ये. आणि खाली जायला आम्ही युवान मागितलेला, पण इथं लँडिंग करायला काही जागा नाही, म्हणून आम्ही आता चालत चाललो एकदम सर्वजण. आणि माझ्यासोबत आहेत आपले मंथन, श्रेयस आणि अंगद.
आणि पाहुणे.
मित्रांनो, आमचा दर्शन करून झाला आणि आम्ही थोडा वेळ भजन केला आणि आता चाललोय जत्रामध्ये. जत्रामध्ये तसा काही नाही, पण मंथनला मी फोन 15 प्रो मॅक्स घेऊन देणार आहे जत्रांमधून. आणि चला आता जत्रेमध्ये जाऊ.
बघू आता घेते काय.
नक्की घेईल मंथन.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू, करंजा गावचे आगरी कोली बघा नाचतान आवडीनू. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देई भक्तांना सावली.
नाकवा नमस्कार करतस
नमस्कार नमस्कार. मंथन कोळी आणि मी आज चक्री चक्रा घ्यायला जाणार.
निघू. पया पडून झाला काय?
नाही, सकाळी गेलेलो.
मग काय म्हणतीस उद्याचा काय बावट्याचा
काय ते रे, उद्या आपली बेकार प्लॅनिंग आहे, फुल जल्लोष आहे. सरप्राईज आहे तो, सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे काय? आपल्या द्रोणागिरी पालखीत कणशी आईलाच कणशी आणि अमेरिकेशी आलेला आहे राडा गँगचा अध्यक्ष.
अमेरिका.
नाव काय? <laughs> मग आपली जत्रा कशी वाटली? इंग्लिश मध्ये, इंग्लिश मध्ये, English मध्ये, इंग्लिश मध्ये.
Nice. Nice place.
Hairstyle मला वाटते 1 लाखाची तरी आहे. कणशी करून कणशायला जो विराट कोहली करतय तिथूनच करून आलाय.
Alim Khan.
Alim Khan. 1 lakh किती केली हेअरस्टाईल? कितीची आहे?
1,20,000.
आणि 1,20,000 हेअरस्टाईल बघा. यो बघ शेट माणूस आहे, यो बघ शेट माणूस.
त्यांना वाटतं का मी शेटच आहे. ये काय रे रस्त्यावर रॉबर्ट पिक्चर.
हा. आणि शिवम म्हणजे तो तो आपल्या कोंढरीपाड्याची शान गौतमी पाटील झालेला आणि गौतमी पाटीलला पण लाजवणारा.
पंढरीचे हातकर. आणि उद्याची तयारी सर्वे. ओके. आणि आता आपली पहिली शॉपिंग आहे आणि पहिल्या शॉपिंगला आपला मित्र शिवम आहे आणि खास त्याच्या गर्लफ्रेंडसाठी आता पाकिट बघित आहे.
हा बघा कसा आहे भैया, याची किंमत काय?
किंमत इथून किती आहे पाकिटची?
100. सगळे 100. कंचव दे,
आणि काय शिवम, कंचा पण घ्या, कुठली पण टाक, 100 रुपये, स्वस्त आणि मस्त.
कंचव घे 100. सस्ता सस्ता कमाल रस्ते में.
तो दाखव काढून, बोल ऐसा भी करके दिखाओ, ऐसा भी करके दिखाओ.
हा आता कसा बोलला? काढून टाकव.
काय काय बघ, नाही तर मारील आयटम.
ब्राऊन ब्राऊन
चाव म्याव ताच करा कर गो.
चाव हे बघ, मऊ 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 मऊ.
घे मग घे.
घेते घेते.
हिमांशू कोहली बघा तुम्ही कसा मारतो लेम.
हे हिमांशू लेम जर नाही बसला तर मग
500 सगळ्यांना 500 रुपये देईल, 500 रुपये.
सगळ्याला चायनीज, सगळ्याला चायनीज देल तो.
अजून एक मांड आहे भैया. आणि अँड्रम गाजवणारा player
तो जवळ कर जवळ.
Keeper, bowler, fast bowler
Kharghar little वरचा मालक म्हटला तर हिमांशू कोहली आता मारणार.
Kohli.
हा मी मारतोय.
बाबा
काय नाही फायदा याचा. घरी जा, घरी जा,
याचा काय ना, हा फक्त मुली पटवेल, अजून काय ना
तोंडाको तोंडाको.
घरी जा, घरी जा.
आता पोरींचा लाडका शिवम
आता पोरींचा लाडका
काय नाही.
आता
साठी गेला एक
वेल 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 एक साठी. आणि काय लेम मारला
चायनीज सगळं उरवलं तर, सगळं उरवलं तर चायनीज.
उरव उरव बघू.
एक हात मार भाईला. याला काहीतरी खावाला.
आणि शेट माणूस अथर्व नाकवा घे.
हो हो
अजून एक चान्स आहे. चार आमचा मारून आणि 4 यांशी शिवमने एकदम भारी एकच राहील त्याचा.
फास्ट बॉलर बघू काय करते.
आता बघू हिमांशू ट्राय करते परत.
नाही नाही, हरला हरला हरला.
काय हिमांशू मार मार अंगद.
अंगद होल्डर.
शिवमला गिफ्ट देते आयफोन 15 प्रो मॅक्स. त्याच्याकडे जुना मोबाईल होता आणि तो पण खराब झालेला आहे. मी मंथनला येणार होतो पण आता मंथन जत्रेमध्ये भासाकलाय. आता मी शिवमला देतोय. तो बघा कसा वाटला, कसा गिफ्ट?
एकदम एकदम भारी, एकदम भारी आहे.
कितीचा आपण घेतला यो?
यो 1,20,000 पर्यंत पडलाय, तर थोडा स्वस्त झालं.
आणि चार्जर वेगळा घेतलाय. चार्जर इथं नाही म्हणून आपण वेगळ्या दुकानात शिवम.
हा चार्जर किती 5 पर्यंत पडतोय.
गावातला टिकटॉक स्टार व्यंकू कोहली मॅन फॉर धाकटी जुई.
किती वाला?
कितीचा?
120. 120.
100ला देईल.
100ला 110 नको 100.
मस्त आहे.
घेवाचा विचार आहे. घे वेंकू, पोरीवाली बघतीन दोन तीन.
पोरी नको रे आपल्याला राजा.
मग कोण आपले मित्र भेटलेले आहेत, धीरज करंजाचा कोळी आणि आपला गायक व्यंकटेश कोळी.
झालेला आमचा.
तर मोहित, काय वाटलं तुला आज जत्रा कशी वाटली?
आज जत्रा एवढी नाही, पण उद्या जी जत्रा भरणार आहे ती म्हणजे बाहेर बाहेरून पण लोक येणार आहे. आणि उद्या आपल्या द्रोणागिरी आईचा पालखी सोहळा आहे, तर पालखी सोहळ्यानिमित्त आपले आकर्षक असतो तो आपला सोंग, दरवर्षीप्रमाणे पारंपरिक सोंग असतात, तर नक्कीच या.
आणि सोंगाचे पहिले बावटा मिरवणूक
आणि हा बावटा मिरवणूक, सकाळी बावटा मिरवणूक असते, म्हणजे प्रत्येक पाड्यातून मानाचा बावटा निघतात, तर ती पण मजा बघायला या आणि जत्रा पण फिरायला या आणि रात्री पालखी पण बघायला या.
आणि पालखीमध्ये.
आणि पालखीला फुल धमाल करतो आम्ही.
आणि व्यंकटेश, एक आपला गाणं होऊन जाऊ दे, एक एक सूर लाव, एक सूर, एक
आणि आपल्या हा अरे राजा,
द्रोणागिरी आईचा.
द्रोणागिरी आईचा.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, या होरांच्या डोंगरानो, करंजा गावचे भाविक कोळी बघा नाचताना आवडीनो, आई द्रोणागिरी
वा
द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली.
माऊली देई भक्तांना सावली. बस बस बस, जरा आवाज बसलाय, भजना शायलोय.
चला, thank you, thank you. आता मग नवा गाणं कधी येणार आहे?
नवा गाणा नवीन वर्षाला.
पुढच्या वर्षी
नवीन वर्षाला.
हा
कुठला आहे तो?
द्रोणागिरी आईचा
द्रोणागिरी आईचं तर आहेच, आणि अजून एक आहे बल्लाळेश, तो सस्पेन्स आहे, तो सांगायचा नाही.
तो सस्पेन्स आहे, पण तो सस्पेन्स आहे, सांगायचा नाही.
हा
डायरेक्ट तुम्हाला काय बोलतात तो, हा सस्पेन्स
ऐकायलाच भेटेल.
युट्यूबवर.
ठेवला, जाम सस्पेन्स आहे. कारण आता आम्ही 2-3 महिन्यापासून त्या गाण्यावर मेहनत करतोय.
हा आणि तो म्हणजे वर्षभर अगोदरच आम्ही सुरुवात केली.
हा नक्कीच बघा, तुम्हाला मजा येईल बघायला.
पालखीची भव्य मिरवणूक सोहळा बघा आपल्या व्हिडिओमध्ये, श्री कोळीच्या माझ्या व्हिडिओमध्ये येईल मला माहिती नाही, पण श्री कोळीच्या ब्लॉगमध्ये नक्कीच येणार आणि आनंद घेत राहा. बोला द्रोणागिरी माते की देवी माते की जय.
आणि जय जय. आणि कोणाला गाणं बिणी काढायचे असेल तर व्यंकटेश कोळी बुवा आपला.
नक्कीच बनवा. आणि आपण कोणची कॉपी नाही करत, आपण नवीन बनवतो.
हा
थोडा टाइम लावतो पण नवीन सगळ्यांना नवीन बनवून देतो.
चला, thank you, धन्यवाद.
चला.
कौशल पाटील खास आपल्या द्रोणागिरी आईच्या जत्रेमध्ये आलेला आहे. दर्शन झाला काय?
दर्शन नाही, दर्शन उद्या पहिला आम्ही येणार आहोत. पहिला बावटा निघणार ना सकाळच्या 10ला, तेव्हा आम्ही येणार आहोत दोघं जण.
हा हा.
याचा माहिती नाही पण मी इथे येणारच आहे.
आणि मॅक मॅक ठाकूर ब्लॉग्स, तुम्ही आपला दिवाळमध्ये बघितला असो, आपण सोबतच होतो व्हिडिओमध्ये.
ब्लॉग्स.
हो बरोबर,
मग उद्या येशील आमच्याकडे ब्लॉग काढायला?
100% येऊ ना उद्या, धुमशाम घालू उद्या पालखीची.
हा. आणि कौशल पाटील ब्लॉग्स आणि मॅक ठाकूर, नक्की दोघा भावांना सबस्क्राईब करा.
हे आपल्या आणि आपल्या भावाला पण सपोर्ट करा श्री कोलीच्या, नक्कीच जास्त खूप मेहनत घेतोय, नक्कीच त्याला सपोर्ट करा. चला मग, एक नंबर वाटते, फिरार की मजा वाटते, 100% आहे.
मग कशी वाटली आमच्या गावची जत्रा? भरली नाही?
जास्त भरल भरल आलो भरल.
हा? ये मग सकाळ, चल.
चल मग सकाळचे येते, चल.
बावट्याला बावट्या.
आई द्रोणागिरी माऊली, देई भक्तांना सावली. आई द्रोणागिरी माऊली.